ओटी भरू का तुझी ओटी? खणा नारळानी मेल्या.
मेल्याची बोलीस मेली.
रातच्या आवरा पियाचं नसते, सकाळची उठवा ना तुम्हाला.
मेल्याची बोलीस मेली.
असू दे हं. बाई माणूस बी आहो मी.
हे नाही.
बोल तू बाई माणूस तर तू बोल बाई.
तू बाई कमी माणूस जास्त. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. तुमच्या ओळखीमध्ये कोणाकडे जर डांग्या खोकला स्पेशल डॉक्टर असेल तर तुम्ही आम्हाला रिकमेंड करू शकता. सो आज आम्ही शूट आहे.
सांगितले तिला मी, सांगितले तिला.
मी चाललो आहे दातिवलीला आणि मम्मी पप्पा आणि दीदी आणि बोजा पायल सॉरी आणि पायल चाललेत तर पनवेलला.
गपरे.
मम्मी झोपली का?
काय बोलते बघ, नंतर मेसेज करते बघ.
सो रात्री पण लेट आलेलो, त्यामुळे झोप झाली नाही. मी पण लेटपर्यंत झोपलेलो. चला आता माझी शूट तिकडे आहे, यांची शूट पनवेलला आहे.
काय बोलत होती?
मग इकडून आधे इधर आधे उधर आणि मग नंतर संध्याकाळी परत भेटू.
का तू तिला बोलली नाही का माझ्या?
सो गाईज, मी आता पोचलो इकडे. 9चा टाईम होता आणि मी पोचलो 1 वाजता. आणि मी आलो आहे दातिवलीला राम म्हात्रे यांच्या घरी, जिथं मी मागच्या वर्षी पण गाणं केलेलं, कलबाई बांधिलं. चला आता पोचलो, बघूया यांचे काय रिॲक्शन असतात.
सामान देखा गाड़ी में. एक वो लाल वाली है ना, पोर्टा लाइट वाली, वो निकाल और गिम्बल लेके आ बस. विक्रांत आले बघ.
ओटी भरू का तुझी ओटी? खणा नारळानी मेल्या.
मेल्याची बोलीस मेली.
रातच्या आवरा पियाचं नसते, सकाळची उठवा ना तुम्हाला.
मेल्याची बोलीस मेली.
असू दे हं. बाई माणूस बी आहो मी.
हे नाही.
बोल तू बाई माणूस तर तू बोल बाई माणूस बोल.
तू बाई कमी माणूस जास्त.
कबूल हो.
माझ्यापेक्षा जास्त पुरुष आहे.
असून दे मी आहो. तू बोल, तू जास्ती बाई आहे. याने ते पायापणाची वारी आणली ना हात मिळवत आता कोणचे गप तू.
पड मग पाया, टेन्शन नाही घ्यायचं, बिंदास. सो आता कधीपासून माझ्या नावाने बोंबा मारे, गप ठेव, माझ्या नावाने बोंबा मारत होते.
दादा थकेल ना.
9ला आलोय, 1 वाजता भाई आलाय आणि आता बघा किती वाजलेत. थांबा एक मिनिट, ए थांबा, तो पालना पालना द्या.
बाई आले थांब
वाजलेत 2:45.
बाई आले ना पनवती हाणले, लाईट गेली.
लाईट गेली आहे 9 वाजता, कारण 9 वाजता रश्मिता आली.
नाही, मी 10:30ला घरात होतो.
खोटी नाही तर
पोरी नवला आल्या. ए किती वाजता माझा
घरान असा कोण माणूस आहे जो घरान आला आणि लाईट गेली?
तुम्ही पोरी बोलल्या कोण बोल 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 परी लवकर सांग.
मी.
तुम्ही आले आणि विक्रांत दादा आला आणि लाईट गेली. बस.
हा बघ कट करेन मी.
नाही, चुकीचा चुकीचा.
ए, माझ्याकडे सबूत आहे, माझ्याकडे सबूत आहे.
बघ हा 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 अभी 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 आहे ना, त्या तिकडे फोन बोल.
पर्यंत
इकडे सगळे म्हणजे आई बरी आहे ना?
विक्रांतच्या बायकोचा फोन आला, कोणी त्रास देऊ नका मला. वहिनी बोल.
गाईस, विक्रांत दादाच्या फोनची लाईट आणि फोकस मारलं, अजून गोरपण बघू शकता तुम्ही.
दातिवलीला आहे, दातिवलीला. तुम्हाला माहिती आहे विक्रम दादा हँडसम आणि चिकना आहे, सो मला फ्लॅशची वगैरे गरज नाही. मी काळोखात उभा केला तरी पण मी चिकना दिसेन, कारण चिकना आहे, बरोबर का नाही?
ओ my God.
तुझी पण तारीफ करीन, हो बोल.
बरोबर.
<laughs> हा मग बरोबर ना?
<laughs> हा मग तारीफ केली हो.
हा तुम्ही दोघी पण छान दिसता.
Oh thank you.
बरोबर. मी भारी दिसतो ना?
आणि मी
पहिले तू सांग, मी भारी दिसतो ना?
हा, तुम्ही हँडसम दिसता.
हा तू पण भारी दिसते मग.
तू एकटीच भारी तू यावी ना दोघी.
<laughs> आता रश्मिता, रश्मिता इकडे. तिला एक फोन मोदीच्या वरच. मी कसा दिसतो?
बाला मामा नंतर रश्मिता डावरे, खासदार, आमदार सगळा.
ए मी माझा सांग, माझा, तुझा नाही.
मी ऍक्सेप्ट करता, तू ऍक्सेप्ट कर, मी ऍक्सेप्ट करता.
हा ए, ए. मी एक नाही, 10 रुपये सुट्टा देऊन देतो. <laughs> चल आता
नाही नाही, आज विक्रांत छान दिसतोय अक्षरशः. यावर्षी विक्रांतचं लग्न करायचं पळून आणायचे एक तर भाडोत्री नका नो, चायना नेपाळचे
मी पळूनच आणीन.
सांगून ठेवले नाही का?
सगळी आणली.
जॅपनीज.
सो फायनली आता टेकला सुरुवात होतीये आणि एक करायचं. अच्छा कॅमेऱ्याची पूजा का?
मी हळूहळू.
कॅमेऱ्याची पूजा फायनली किती वाजता?
जास्त खाल्लाय बाई तू.
नाही बाबा, 4 वाजता कॅमेऱ्याची पूजा करतो आम्ही आता. बिंदास मात्र ऑफ.
तुम्ही बघू शकता गाईस.
बोल तू बोल.
नाही, मी नाही बोलत.
मैं क्या करू फिर, जॉब छोड़ दूं? सही ते बाबू वार बराच मोठा लावला तुम्ही.
मी जेवढं बोलले त्याचे पैसे येतील ते मला द्या.
कुर्ला पाहिजे ना?
चालेल,
चला या, भारी भारी शक्ती
चला पाया पडा. जो कॅमेऱ्याच्या पाया पडेल तो कॅमेऱ्याने चांगला दिसेल.
जो सो के पैर पड़ेगा उसका
हा जर साष्टांग नमस्कार घातल्यावर त्याची सीसी पण चांगली होईल.
डीओबीजे.
<laughs> पण पाया पडा.
बाय माणसं पाय पडून झाले, बाहेर ती
पाया पडले.
बाया पडला, माणसा पण पडा.
बाय माणसाचं झाला बाहेर ती.
आम्ही तुमच्यासाठी गिफ्ट आणलंय. ओ रुमाल.
खोला नाही, खोला खोला.
कोणीतरी प्रेमाने गिफ्ट दिलेलं आहे मला.
अगं बाई,
या कोणत्या पप्प्यान
लव बाईट दिले कोणीतरी.
मला तर नाही भेटलं, रुमाल तर भेटली.
बेइज्जती.
गणपती बाप्पा. तो भेटायला आले, तू भेटायला आले?
मी आलो भेटायला तुला.
भेटायला आले की इथलाच आहे तू?
मी इथलाच आहो, तू आले भेटायला मला.
अच्छा, मी इथलाच भेटायला.
हा, तू माझी फॅन फॉलोइंग आहे.
हा. काय नाव तुझा?
पुनीत.
पुनीत. चालेल, या आता गाणी शूटिंग आता चालू झाले. हा का रे मॅचिंग मॅचिंग?
टेक आले पोऱ्या बापूस.
हा का रे मॅचिंग मॅचिंग? जय श्रीराम.
बोल.
जय श्रीराम.
जय श्रीराम बोल.
हा.
काय आला?
बोल, गाणं चालू झालं.
हे जमीन खाली गेली, जमीन खाली गेली.
बोला ना काही.
फक्त जमीन नाही खाली गेली,
तर गाईज, याला तुम्ही बघू शकता, हा आमचा चोरगोट्या.
आता नंतर टाकल्यावर समजेल चोरगोट्या कोण.
तो आता आमचा बऱ्यापैकी टेक झाले आणि या आपल्या सगळ्या आया बहिणींमध्ये एवढी एनर्जी आहे, एवढी एनर्जी आहे की त्यांना समजलं पण नाही कोणता नाक पडले. त्यांचा तो नाक कुठे गेला? हे बघा, हे कोणचा आहे? पकड मग, चिटकवून ठेव. लाता बिता मूर्ती उलटी काय आहे सांगते.
ए, मी कधी मारली?
सो चला चला.
चला गर्ल्स.
गर्ल्स ए.
सगळ्या बायांनी इकडे या.
जा लवकर सगळ्या बायांनी. ए, पोऱ्या गेला तिकडे.
बाई, ठीक आहे तुझा. सगळ्या बायांनी इकडे या. बाई, ठीक आहे.
चला बायांनी चला.
पुरुषांनी इकडे या. बाई, पुरुषांनी.
हे पुरुषांनी मध्ये राहा, दोन पुरुषांनी मध्ये राहायचं. कट टाक, मी कट करीन. सो चलो आता शूट आटपला आणि थंबनेलसाठी फोटो रेडी. पोटात. <laughs> चलो आता फायनली शूट थंबनेल वगैरे सगळं झालं आणि मी निघतो. Bye bye.
Thank you time दिल्याबद्दल आणि तुमच्या टीमचंही thank you.
Bye काय, बाय बाय बायकांनो,
अर्ध्या पोरी.
अर्ध्या पोरींनो. हा चल बाबा, बाय बाय. लिरिक्स बाबांच्या असतात, जे बरेचसे आपण गाणं बघतो त्याच्यामध्ये सातबारा वगैरे जे गाणं आहेत बरेचसे फेमस फेमस, त्याच्यामध्ये तुम्ही नाव बघत असाल, ते आता त्यांना फोटोमध्ये बघा. सो हे तातिवलीचे शरद बाबा, ज्यांनी खूप छान छान लिरिक्स लिहिलेले आहेत. चला येतो. चलो आई, bye bye, tata, happy birthday. हो हो चालेल वहिनी, बाय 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 बाय. मी चांगले. <laughs> हो, सगळ्यांना बाय बाय. कुठेच गरीब? बाय बाय गरीब, बाय बाय. अनुराधा ताई बाय बाय. भाऊ कुठे? हो, बाय बाय.
तू चालले सांग ना.
हो, चला आता यांच्या घरी शूट होतं. राम मामा बाय बाय.
बाय.